भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक सहकारी संघ मर्यादित भंडाराच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाचे विलास काटेखाये हे विजयी झाले आहेत. भंडारा जिल्हा दुग्ध उत्पादक सहकारी संघाच्या 12 संचालक मंडळांची पंचवार्षिक निवडणूक दिनांक 28 जून रोजी पार पडली. या निवडणुकीत काँग्रेस समर्थित शेतकरी विकास पॅनल आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजप समर्थित सहकारी विकास पॅनल यांचे 6-6 उमेदवार विजयी झाले. तब्बल एक महिन्यानंतर म्हणजेच दिनांक 30 जुलै रोजी अध्यक्षपदाची निवडणूक पार पडली. अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस भाजप समर्थित सहकारी विकास पॅनलचे विलास काटेखाये हे विजयी झाले आहेत. अध्यक्षपदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस भाजप समर्थित पॅनलतर्फे विलास काटेखाये तर काँग्रेस समर्थित पॅनलचे विवेक पडोळे हे उमेदवार रिंगणात होते. विलास काटेखाये यांना 6 मत तर विवेक पडोळे यांना 5 मत मिळाले आणि एक संचालक अनुपस्थित होते. दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान विलास काटेखाये हे अध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला.